जालना शहरात असलेले पंचमुखी महादेव मंदिर हे एक प्रसिद्ध आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. या मंदिराची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे. मंदिराचे स्थान आणि महत्त्व. पंचमुखी महादेव मंदिर हे जालना शहरातील कुंडलिका नदीच्या काठावर वसलेले आहे. हे मंदिर जालनेकरांसाठी एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे आणि येथे बाराही महिने भाविकांची प्रचंड गर्दी असते. पंचमुखी सदासुखी अशी या मंदिराची ख्याती आहे आणि येथील महादेवाचे दर्शन घेतल्याने भाविकांच्या चिंता दूर होतात असा भक्तांचा अनुभव आहे. दोन. मंदिराचा इतिहास आणि पौराणिक महत्त्व. हे मंदिर सुमारे तीनशे पन्नास ते आठशे वर्षांपेक्षा जुने असल्याचे मानले जाते, ज्यामुळे याला एक प्राचीन आणि पौराणिक महत्त्व प्राप्त झाले आहे. येथील महादेव स्वयंभू असल्याचे सांगितले जाते. पंचमुखी हे नाव भगवान शंकराच्या पाच मुखांवरून आले आहे, जे पंचतत्वांचे पृथ्वी, आकाश, वायू, अग्नी, जल प्रतीक मानले जातात. काही पौराणिक कथांनुसार भगवान शिवांनी सृष्टीच्या निर्मितीसाठी आणि पाच दिव्य तत्वांच्या उत्पत्तीसाठी पाच मुखे धारण केली. एका माहितीनुसार शिवलिंगाच्या खाली एक भूमिगत ध्यान मंदिर आहे, जिथे पुरातन शिवलिंग आणि इतर देवता स्थापित आहेत. या भूमिगत मंदिरात आजही नागदेवतेसाठी रोज दूध ठेवले जाते आणि नागदेवता येऊन ते दूध पितात अशी श्रद्धा आहे. तीन. मंदिर परिसर आणि इतर देवता. मंदिर परिसरात शनी महाराज, मारुती, दत्तात्रय, पांडुरंग, रुक्मिणी, दुर्गामाता यांची मंदिरे असल्यामुळे दिवसभर येथे भाविकांची वर्दळ असते. मंदिर परिसरात काही ठिकाणी विष्णू, महादेव, पार्वती आणि इतर काही प्राचीन मूर्ती दिसून येतात. मंदिर परिसरातील बारवात नंदी आणि गणपतीची आकर्षक पुरातन मूर्ती आहे. चार. पूजा अर्चा आणि उत्सव. मंदिरात दररोज सकाळी आणि सायंकाळी आरती होते, ज्यामुळे दिवसाची सुरुवात होते. शिवलिंगाभोवती सायंकाळची आरास सजावट नेहमीच चालू असते, जी अत्यंत सुंदर आणि आकर्षक फुलांनी केली जाते. महाशिवरात्री हा या मंदिरात मोठा उत्सव असतो. श्रावण महिन्यात येथे महिनाभर उत्सव असतो. पंचमीला भूमिगत नाग मंदिराचे दरवाजे उघडले जातात. भाविकांना शिवलिंगावर अर्पण करण्यासाठी पाणी, लोटा आणि धोतराची फुले विनामूल्य दिली जातात. पाच. वास्तुकला. या मंदिराची बांधकाम शैली हेमाडपंथी असल्याचे सांगितले जाते, जे प्राचीन भारतीय वास्तुकलेचा एक उत्तम नमुना मानला जातो. या शैलीतील मंदिरे सामान्यतः काळ्या दगडांचा वापर करून बांधली जातात आणि त्यांच्यावर सुंदर कोरीव काम असते. सहा. व्यवस्थापन आणि सध्याची परिस्थिती. मंदिराची देखभाल व्यवस्थापक आणि पुजारी प्रताप महाराज चौधरी करतात. कोविड वजा एकोणीस महामारीच्या काळात मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी बंद होते, ज्यामुळे व्यवस्थापनावर आर्थिक ताण आला होता. दानपेटी रिकामी निघाल्याने दानशूरांच्या मदतीने मंदिराचे व्यवस्थापन सुरू होते. सध्या मंदिरामध्ये नियमित पूजा आणि उत्सव सुरू आहेत. एकंदरीत जालनातील पंचमुखी महादेव मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा आहे, जे भाविकांना आध्यात्मिक शांती प्रदान करते. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.